स्वतंत्र, विश्वासार्ह आणि सडेतोड तत्व जोपासत आज कोकणच्या लाल मातीतलं पहिलं दैनिक असलेल्या कोकणसादने तब्बल 36 वर्षांची देदीप्यमान वाटचाल पूर्ण केली आहे. रविवारी 20 जुलैला दैनिकाचा शानदार वर्धापन दिन सोहळा सायंकाळी 5:30 वाजता पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत झाराप येथील हॉटेल आराध्य येथे आयोजित करण्यात आला आहे.
दैनिक कोकणसाद 36वा वर्धापन दिन साजरा करतोय. झाराप येथील हॉटेल आराध्या इथं रविवारी 20 जुलैला सायंकाळी 5:30 वाजता युवा प्रेरणा या दैनिक कोकणसादच्या विशेषांकाचं प्रकाशन होत आहे. पालकमंत्री नितेश राणे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर यासाठी उपस्थित राहणार आहे. 4 वर्षांपूर्वी प्रुडंट मीडिया नेटवर्क समूहाद्वारे दाखल आषाढी एकादशीला कोकणवासियांचं हे लाडकं दैनिक एका नव्या रूपात वाचकांच्या भेटीला आलं. या नव्या रूपाला अल्पावधीतच वाचकांनी डोक्यावर घेतलं. 36 वर्षांची ही देदीप्यमान वाटचाल करीत दैनिक कोकणसाद आपला वर्धापन दिन साजरा करतोय. याच निमित्तानं युवा प्रेरणा या खास पुरवणी तथा विशेषांकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तसेच विविध क्षेत्रात आपली वेगळी छाप पाडणाऱ्या, अभिमानास्पद कामगिरी करणाऱ्या, प्रेरणा ठरलेल्या युवकांना सन्मानित केलं जाणार आहे. वर्धापन दिनासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन टीम दैनिक कोकणसादच्या वतीनं करण्यात आलंय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.